दुग्ध व्यवसायामध्ये गाई म्हशीचा गाभण काळ हा अतिशय नाजूक काळ असतो आणि जर दूध उत्पादनाच्या हिशोबाने जर बघितलं तर तो अतिशय महत्त्वाचा सुद्धा काळ असतो. कारण की जे आपल्याला गाय म्हैस तो गाभण काळ पूर्ण झाल्यावर जे काय दूध पुढील वेतात देणार आहे ते सर्वस्वी त्या गाभण काळात घेतलेल्या चांगल्या काळजीवर ते अवलंबून त्या ठिकाणी असतं. मग बऱ्याचशा शेतकऱ्यांचं, दुग्ध व्यावसायिकांचं त्या ठिकाणी बऱ्याच वेळा कन्फ्युजन त्याच्यामध्ये असतं की नक्की योग्य काळजी कशा प्रकारे त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे की जेणेकरून दुधाचं उत्पादन त्या ठिकाणी व्यवस्थित होईल, प्रजनन व्यवस्थित होईल, जे काय कालवड वासरू त्या ठिकाणी होणार आहे ते सुद्धा व्यवस्थित जन्म घेईल, निरोगी होईल, सुदृढ होईल आणि गाय म्हैससुद्धा त्या ठिकाणी आपली कमजोर होणार नाही. तर मित्रांनो, त्यामुळेच मी या व्हिडिओमधून तुम्हाला एखाद्या गाभण गाईला कशी योग्य काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे, मग ह्या काळजीमध्ये आहार कसा द्यायला पाहिजे, किती द्यायला पाहिजे, त्यानंतर तिला वातावरण कसं द्यायला पाहिजे, तिचा व्यायाम कसा घडवून आणला पाहिजे, तर याविषयी सविस्तर आणि सखोल माहिती त्याच्यामध्ये दिली आहे. मित्रांनो, अतिशय सेन्सिटिव्ह महत्त्वाचा असा विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा व्हिडिओ आहे, कारण की मित्रांनो अपूर्ण ज्ञान हे काहीच कामाचं नसतं. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच दर्जेदार व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन अवश्य दाबा. आता मित्रांनो, चांगलं दुधासाठी आपण HF किंवा जर्सी गाय किंवा त्याला मराठीमध्ये जर म्हणायला गेलं तर संकरित गाई त्या ठिकाणी आपण बऱ्याच वेळा आपल्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं पालन करीत असतो. कारण की संकरित गायीपासून अधिक दूध उत्पादन करून आपल्याला आर्थिक फायदा करून घेणं हे आपल्याला बरेच पूर्वी त्या ठिकाणी माहिती झालं आहे. मग त्यासाठी आपल्याला गाभण संकरित गायीची योग्य काळजी घेणं अतिशय आवश्यक बाब त्या ठिकाणी असते. मग त्यामुळे ती कशी घ्यावी हे सुद्धा समजून घेणे अतिशय महत्त्वाची बाब त्या ठिकाणी होऊन जाते, जेणेकरून तुमचं दुधाचं उत्पादन त्या ठिकाणी वाढून जाईल आणि जे काही वासरू होणार आहे ते चांगलं होईल आणि ती गायसुद्धा या प्रवासामध्ये कमजोर होणार नाही. तर मित्रांनो, जास्त टाइमपास न करता आपण हा व्हिडिओ चालू करूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी जवळ असलेल्या आपल्या गायीची त्या ठिकाणी तुम्ही जात, वजन, वय, आकारमान या चार गोष्टी त्या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहे आणि हे घेऊन तुम्ही जे पशुवैद्यकीय अधिकारी असतील किंवा व्हेटरनरी डॉक्टर असतील त्यांच्या सल्ल्यानं त्या गायींना कोणत्या प्रकारच्या वळूचं त्या ठिकाणी रेतन करून घ्यायचं आहे ते तुम्हाला ठरवायचं आहे. आता रेतन करत असताना कुठल्या वळूचं घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये बरेचसे टाईप त्याच्यामध्ये येऊन जातात. मग तुम्हाला गीर क्रॉस घ्यायचा आहे की HF 100% घ्यायचा आहे, जर्सी घ्यायचा आहे, तर तुमच्या पुढील दुधाच्या उत्पन्नाच्या उद्दिष्टानुसार त्या ठिकाणी तुम्ही रेतन करून घ्यायचं आहे. पण त्यामध्ये पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा सल्ला त्या ठिकाणी व्यवस्थितपणे घ्यायचा आहे. शक्यतो याच्यामध्ये तुम्ही कृत्रिम रेतन पद्धतीचा अवलंब त्या ठिकाणी करायचा आहे.
आता याच्यामध्ये ज्यावेळेस गाई माझावर येते तर माझावर आल्यानंतर तुम्ही 48 तासाच्या आत किंवा 2 दिवसाच्या आत त्या ठिकाणी ती भरून घेणे अतिशय गरजेची गोष्ट आहे. अन्यथा याला जर तुम्ही विलंब जर केला किंवा लेट जर झाले तर मग परत तुम्हाला 20 ते 22 त्या ठिकाणी 20 ते 22 दिवस त्या ठिकाणी थांबावं लागतं आणि मित्रांनो नक्कीच तुमच्या भाकड काळामध्ये वाढ होऊन जाते आणि तुमचा नुकसान त्या ठिकाणी चालू व्हायला सुरुवात होऊन जाते. त्यानंतर गाई गाभण राहिल्यानंतर तिच्या खाद्याची, खुराकाची, पाण्याची, त्याचबरोबर तिच्या बसण्या उठण्याच्या जागेची साधारणपणे आपण अतिशय स्वच्छता त्या ठिकाणी केली पाहिजे. मित्रांनो, तिला आपण ज्या टोकरीमध्ये त्या ठिकाणी खाद्य नेऊन टाकतोय किंवा एखाद्या गोष्टीमध्ये पाणी तिला प्यायला देतोय तर मित्रांनो त्या गोष्टी सर्वतः निर्जंतुक केलेल्या त्याच्यामध्ये पाहिजे आहेत. जे पाणी प्यायला देत आहेत तर त्याचीसुद्धा तुम्ही शक्यतो टेस्टिंग करून दिली पाहिजे किंवा तुमच्याकडे जर चांगलं पाणी असेल तर तुम्ही आपण जे पाणी पितोय ते पाणी तिला प्यायला नक्कीच दिलं पाहिजे. तुमची जी टाकी असेल तर तिच्यामध्ये शेवाळ त्या ठिकाणी नसलं पाहिजे. तर मित्रांनो, कारण की बऱ्याच वेळा ही गाय बरीचशी कमजोर झाली असते तर त्या काळात जर तुम्ही अशा काही दूषित गोष्टी तिच्यापर्यंत जर दिल्या तर नक्कीच तिला त्याच्यापासून अपाय होऊ शकतो. मग सर्व गोष्टींची जर तुम्ही अशी काळजी जर घेतली तर त्या गर्भाशयात वाढणाऱ्या वासराची काळजी त्या ठिकाणी आपोआपच घेतली जाते. मग यासाठी गाई गाभण राहिल्यापासून तुम्ही दररोज तिला 2 किलो खुराक हा जास्तीचा त्या ठिकाणी द्यायला हवा. त्यानंतर ज्यावेळेस ही गाय 7व्या महिन्याला येते किंवा तिला 7वा महिना चालू होतो त्यावेळेस तिचा खुराक वाढवावा, तो म्हणजेच 4 किलो दररोज या हिशोबाने ते द्यायला हवा. त्याचबरोबर तिला उत्तम प्रतीची हिरवी आणि कोरडी वैरण आणि भरपूर स्वच्छ पाण्याची उपलब्धता त्या ठिकाणी असलीच पाहिजे. त्यानंतर तिचा व्यायाम त्या ठिकाणी झाला पाहिजे. यासाठी तुम्ही जिथे तिची व्यवस्था केलेली आहे बाजूला तिथे तुम्ही खाण्याची वैरण खाण्याची जी त्या ठिकाणी हे असणार आहे व्यवस्था, त्याच्यापासून पाणी पिण्याचं जी काय व्यवस्था असणार आहे तर ह्या दोन्हीमध्ये थोडंसं अंतर ठेवायला पाहिजे, जेणेकरून ती नैसर्गिकरित्या ह्या दोन्ही गोष्टी करायला चालेल आणि त्यामुळे तिचा थोडासा व्यायाम त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. त्यानंतर तिला इतर जनावरांपासून वेगळी मोकळ्या जागेत सोडावी, बांधतानाही इतर जनावरांपासून वेगळी बांधावी, त्यामुळे तिला इतर जनावरांपासून कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. कालवडीच्या बाबतीत गाभण काळात आपण विशेष लक्ष त्या ठिकाणी द्यायचं आहे, कारण की कालवड ही नेमकंच वयात आली असल्यामुळे तिच्या स्वतःच्या शरीराची सुद्धा वाढ चालू असते आणि वासराच्या आत पोटामध्ये वासराची सुद्धा वाढीची त्या ठिकाणी काम चालू असतं. त्यामुळे ह्या दोन्ही वाढींचा ताण तिच्यावर येत असतो, त्यामुळे तिच्या शरीरावर विपरीत परिणाम होतात. मग त्यामुळे आपल्याला कालवडीकडे जिचं पहिलंच वेत असेल किंवा पहिल्यांदाच लावली गेली आहे तिच्याकडे विशेष लक्ष आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं असतं. त्यानंतर संकरत गायीच्या गाभण काळातील शेवटचे काही दिवस विशेष लक्ष त्या ठिकाणी पुरवायचं आहे. आता मित्रांनो, मग शेवटचे काही दिवस म्हणजे काय की जवळपास एक 8वा महिना लागल्यानंतर थोडंसं लक्ष द्यायला त्या ठिकाणी चालू करायचं आहे. कारण की आपल्याला माहीतच आहे की HF गाईचा किंवा जर्सी गाईचा भाकड काळ अगदी कमी असतो. बऱ्याच वेळा असं लक्षात येते की त्या व्यायला जरी आल्या तर बऱ्याच वेळा त्या दूध त्या ठिकाणी देत असतात. मग त्यामुळे दूध उत्पादन आणि गर्भाशयात वासराचे संगोपन या दोन्हीचाही ताण तिच्यावर येतो. मित्रांनो, आपण जर एखादं विल्यापर्यंत जरी त्या ठिकाणी दूध काढत राहिलो तर ती दूध देण्यामध्ये सुद्धा तिच्या शरीराचा ऱ्हास चालू असतो आणि वासरू वाढवण्यामध्ये शरीराच्या आतमध्ये ऱ्हास चालू असतो. तर मित्रांनो, याचा ताण येऊ शकतो, ती गाई कमजोर त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, आपण भाकड काळाचं नियोजनसुद्धा करायला पाहिजे. कारण की आपल्याला माहीतच आहे की HF किंवा जर्सी गायींचा भाकड काळ हा अतिशय कमी असतो. बऱ्याच वेळा असं निदर्शनास येते की गाई व्यायला येते तरी ती दूध देत राहते. पण मग मित्रांनो, त्यामुळे आपल्याला संकरित गाय त्या ठिकाणी आटवावी लागते. तर मग नेमकं ती आटवायची कधी? तर ती आटवत असताना मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की कमीत कमी 60 दिवसाचा तरी भाकड काळ आपल्याला ठेवायचा आहे. मग आता आटवत असताना पण बऱ्याच गोष्टी आहे, दूध काढायचं आपल्याला कमी करावं लागत असतं. मग ते कशा पद्धतीने अचानक बंद न करता आपल्याला साधारणपणे जर आपण दोनदा दूध काढत असेल तर आपल्याला ते एकदा आणायचं आहे आणि असं हळूहळू त्या ठिकाणी बंद ते करावं लागत असतं. त्याविषयी व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गाई भाकड करीत असताना ती 8 ते 10 दिवसात तुम्हाला हळूहळू कमी करावी लागते. त्यासाठी खुराकाची मात्राही अगदी त्या ठिकाणी कमी करावी लागते, हळूहळू कमी करावी लागते. दूध बंद करताना गाईस त्रास होणार नाही याची अतिशय काळजी त्या ठिकाणी घ्यावी. गाई भाकड झाल्यावर तिच्या सडात पेन्सिलिनसारखे अँटीबायोटिक औषध भरावे. त्यामुळे व्यायल्यानंतर गाईला स्तनदाह होण्याची शक्यता अगदीच कमी होऊन जाते. आता 7वा महिना लागल्यानंतर थोडीशी जास्त काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं की 7व्या महिन्यानंतर गाईची हालचाल थोडीशी मर्यादित ठेवायची आहे. तिला कळपात अथवा अवघड डोंगर कपारीवर त्या ठिकाणी चरण्यासाठी सोडायचं नाही. तिची हालचाल अगदी कमी करून टाकायची आहे आणि ज्यावेळेस ती व्यायला येईल तर तिला खास देखरेखीवर त्यावर ठेवायचं आहे. तिच्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे आणि वेळ पडल्यास डॉक्टरांची मदतही त्याच्यामध्ये घ्यायची आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या काही काळज्या ज्या तुम्ही गाई म्हशीच्या गाभण काळामध्ये व्यवस्थितपणे घ्यायच्या आहेत, लक्ष द्यायचं आहे आणि साधारणपणे डॉक्टरांचा सल्ला वेळोवेळी घ्यायचा आहे आणि वेळोवेळी त्या ठिकाणी आपल्याला चेकही करत राहायचं आहे की काय परिस्थिती त्याच्यामध्ये आलेली आहे. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुमचा अमूल्य वेळ देऊन बघितल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर अशाच दर्जेदार माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन अवश्य दाबा. मित्रांनो, एवढ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी एक लाईक तर व्हायलाच पाहिजे आणि कमेंट करायला तर तुम्ही माझ्या माहितीनुसार मागे पुढे बघायलाच नाही पाहिजे, कारण की मित्रांनो मी बऱ्याच व्हिडिओ कमेंटनुसार त्या ठिकाणी बनवत असतो. तुम्ही कमेंट टाका, मी अभ्यास करून त्याच्यावर व्हिडिओ बनवायला तयारच आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.